नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर हे सर्व प्रश्न बघा दोन हजार तेवीसला ज्या पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते तर त्याच पद्धतीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. यामध्ये बघा चालू घडामोडीचे तसेच महत्त्वाचे जे काही जी केचे प्रश्न असणार आहेत ते सर्व प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रश्नाची माहिती होऊन जाईल. तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलाच प्रश्न काय विचारला आहे बघा, दोन हजार चोवीसमध्ये सर्वात प्रथम भारतरत्न पुरस्कार हा कोणास जाहीर झाला होता? आता प्रश्न विचारला आहे दोन हजार चोवीसमध्ये सर्वात प्रथम भारतरत्न पुरस्कार हा कोणास जाहीर झाला होता? तर पर्याय क बघा कर्पुरी ठाकूर. कर्पुरी ठाकूर यांना एकोणपन्नासावा एकोणपन्नासावा भारतरत्न पुरस्कार हा बघा जाहीर झाला होता. त्यानंतर लालकृष्ण अडवाणी यांना पन्नासावा जाहीर झाला. दोन हजार चोवीसमध्ये सर्वात प्रथम जाहीर झाला होता कर्पुरी ठाकूर यांना, त्यानंतर जाहीर झाला होता लालकृष्ण अडवाणी यांना आणि त्यानंतर एकत्र तीन जणांना, त्यामध्ये चौधरी चरण सिंह आणि एम एस स्वामीनाथन आणि पी व्ही नरसिंहराव या तिघांना बघा एकत्र भारतरत्न पुरस्कार हा बघा जाहीर झाला होता. आता दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती जणांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता? तर बघा पाच पाच जणांना देण्यात आला होता. टोटल आता संख्या किती झाली आहे भारतरत्न पुरस्कार विजेत्यांची? तर बघा त्रेपन्न. दोन हजार एकोणीस पर्यंत संख्या होती अठ्ठेचाळीस, आता झालेली आहे त्रेपन्न. आता भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झाली होती बघा एकोणीसशे चोपन्न साली. एकोणीसशे चोपन्न साली तीन जणांना भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आला होता. त्यामध्ये स-, समावेश आहे बघा सर्वपल्ली राधाकृष्णन, चक्रवर्ती राजगोपालाचारी आणि चंद्रशेखर व्यंकटरमन या तिघांचा समावेश होता. आतापर्यंत सर्वाधिक एका वर्षात किती जणांना भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आलेला आहे? तर दोन हजार चोवीस साली सर्वाधिक बघा पाच जणांना भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसच्या अगोदर भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला होता? तर बघा दोन हजार एकोणीसला देण्यात आला होता, तो देखील तीन जणांना देण्यात आला होता. वीसला देण्यात आलेला नाही, एकवीसला देण्यात आलेला नाही, बावीसलाही नाही, तेवीसलाही नाही, आता डायरेक्ट चोवीसला देण्यात आलेला आहे.
त्यानंतरचा दुसरा प्रश्न विचारला आहे, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त खालीलपैकी कोण होते? तर भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर बघा कृ सॉरी कृष्णकांत मेढेकर हे पहिले पोलीस महासंचालक आहेत महाराष्ट्राचे. तर पर्याय ब सुकुमार सेन. सुकुमार सेन हे बघा भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. कोण होते? तर सुकुमार सेन. आता सध्या कोण आहेत? तर बघा राजीव कुमार. राजीव कुमार हे बघा सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत भारताचे. तर महाराष्ट्राचे कोण आहेत? तर बघा U P S Madan. U P S Madan आहेत महाराष्ट्राचे. आता एच जे कानिया कोण आहेत? तर बघा सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश, भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश आहेत H J Kania. C D Deshmukh कोण आहेत? तर पहिले भारतीय गव्हर्नर आहेत बघा, आर बी आयचे पहिले भारतीय गव्हर्नर. आर बी आयचे पहिले गव्हर्नर जर विचारलं तर ऑसबॉर्न स्मिथ आहेत आणि पहिले भारतीय गव्हर्नर विचारलं तर बघा भारतीय विचारलं तर सी डी देशमुख. आणि यांचंच नाव बघा चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आले आहे. पोलीस भरतीला प्रश्न पडला आहे, सी डी देशमुख यांचे नाव कोणत्या रेल्वे स्टेशनला देण्यात आलेलं आहे? तर चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आलेलं आहे. आता कृष्णकांत मेढेकर हे महाराष्ट्राचे पहिले पोलीस महासंचालक आहेत. सध्या कोण आहेत? तर रश्मी शुक्ला. तिसरा प्रश्न विचारला आहे, चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणास आमंत्रित केले होते? उत्तर देण्यापूर्वी अगोदर विचार करा, चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन कोणत्या वर्षी पार पडला होता? तर चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन हा बघा दोन हजार तेवीसला दोन हजार तेवीसला पार पडला होता. आणि त्यावेळी कोणत्या देशाचे प्रमुख पाहुणे हे आमंत्रित होते भारतामध्ये? तर बघा पर्याय ब अब्देल फताह अल सिसी हे इजिप्तचे होते बघा, इजिप्तचे राष्ट्रपती होते आणि यांनाच चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. कोणत्या वर्षी पार पडला होता? तर दोन हजार तेवीस साली. आता या वर्षी पार पडला होता तो पंच्याहत्तरावा. तर पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणास आमंत्रित केले होते? तर बघा इमॅन्युएल मॅक्रॉन हे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष राष्ट्राध्यक्ष आहेत, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि यांनाच दोन हजार चोवीस साली पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. त्यानंतरचा चौथा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे लोक आयुक्त कोण आहेत?
तर महाराष्ट्राचे सध्याचे पर्याय ड न्यायमूर्ती विद्यासागर कानडे हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे लोक आयुक्त आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव होते बघा नितीन करीर, परंतु आता त्यांच्या जागेवर आलेले आहेत सुजाता सौनिक. सुजाता सौनिक आलेले आहेत बघा महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्य सॉरी मुख्य सचिव. प्रश्न पोलीस भरतीमध्ये हा देखील पडला आहे, तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनले आहेत किंवा कोण आहे? तर सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. अगोदर कोण होते तर नितीन करीर. नितीन करीरच्या जागेवर आलेले आहेत सुजाता सौनिक. आता बीरेंद्र सराफ कोण आहेत? तर महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत. एस चोकलिंगम कोण आहेत? तर बघा महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त विचारलं तर यू पी एस मदान, अधिकारी विचारलं तर एस चोकलिंगम. पाचवा प्रश्न आहे, सी आय ए ही गुप्तचर संघटना खालीलपैकी कोणत्या देशाची आहे? तर पर्याय ड सॉरी पर्याय क अमेरिका. अमेरिका या देशाची आहे सी आय ए ही गुप्तचर संघटना. इस्रायलची कोणती आहे? तर बघा मोसाद. मोसाद आहे इस्रायलची. पाकिस्तानची आहे I S I. भारताची आहे रॉ. आता रॉ सध्या प्रमुख कोण आहे? तर रवी सिन्हा. रवी सिन्हा हे सध्या रॉचे प्रमुख आहेत. पुढचा सहावा प्रश्न विचारलाय, समुद्र सपाटीपासून उंची मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर पर्याय अ, समुद्र सपाटीपासून उंची मोजण्यासाठी अल्टीमीटर हे उपकरण वापरतात. सातवा प्रश्न विचारला आहे, शक्ती युद्ध अभ्यास दोन हजार चोवीस कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला?
तर योग्य उत्तर आहे बघा भारत आणि फ्रान्स. पर्याय दिलेला नाही तर फ्रान्स. भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान बघा शक्ती युद्ध अभ्यास दोन हजार चोवीस हा पार पडला. आता भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान कोणता युद्ध सराव पार पडला? तर बघा बोंगो सागर. बोंगो सागर हा युद्ध सराव भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान पार पडला. भारत आणि जपान जिमेक्स. भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान बघा अयुत्थाया युद्ध सराव. आठवा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर पर्याय क एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना झाली होती. होमगार्डची स्थापना झाली होती एकोणीसशे शेहेचाळीस साली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न विचारला आहे, महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य असे कोणी केले होते? तर पर्याय क लॉर्ड माउंटबॅटन यांनी केले होते महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य. दहावा प्रश्न विचारलाय, खालीलपैकी कोणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले नाही? तर पर्याय क अजित पवार. अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पद हे बघा भूषवलेले नाही. आता ते सध्या कोण आहेत? तर उपमुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे अजित पवार. आणखीन कोण आहे त्यांच्याबरोबर? तर देवेंद्र फडणवीस. आता महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा एकनाथजी शिंदे. विलासराव देशमुख यांनी भूषवलेले आहे, शंकरराव चव्हाण यांनी भूषवलेले आहे, शरद पवार यांनी भूषवलेले आहे. कोणी भूषवले नव्हते तर अजित पवार. अकरावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ड लातूर. लातूर या जिल्ह्यामध्ये बघा सर्वात कमी जंगले आहेत. बारावा प्रश्न आहे, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे?
तर महात्मा गांधीजी, महात्मा गांधीजी यांचे आहे बघा माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र. तेरावा प्रश्न आहे, शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर पर्याय ब नरेंद्र चपळगावकर हे बघा शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. आता हे पार कोणत्या ठिकाणी पडले होते? तर बघा वर्धा, वर्धा या ठिकाणी ते पार पडले होते आणि त्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. भारत सासने कोणत्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? तर बघा उदगीर या ठिकाणी पार पडलेल्या, उदगीर या ठिकाणी पार पडलेल्या शहाण्णव्या अखिल भारतीय सॉरी पंच्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. आता रवींद्र शोभने कितव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? तर बघा सत्त्याण्णव्या, सत्त्याण्णव्या. आता हे कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर बघा अमळनेर या ठिकाणी. चौदावा प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य कोणते आहे? मध्य प्रदेश. तर भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य कुठले आहे? तर मध्य प्रदेश. राजस्थान आहे बघा पहिल्या क्रमांकाचे, महाराष्ट्र येथे तिसऱ्या क्रमांकाचे. जर लोकसंख्येच्या दृष्टीने विचारलं तर उत्तर प्रदेश. सर्वात कमी क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचारलं तर बघा गोवा, गोवा हे राज्य सर्वात कमी क्षेत्रफळाच्या दृष्टीने आहे. जर लोकसंख्येच्या दृष्टीने विचारलं तर सिक्कीम. पंधरावा प्रश्न आहे, प्रसिद्ध पंढरपूर हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे बघा प्रसिद्ध पंढरपूर हे तीर्थक्षेत्र. आता नाशिक सॉरी नाशिक नाही तर अहमदनगर, ज्याचे नामकरण करण्यात आलेले बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर, आणि या जिल्ह्यामध्ये आहे बघा शिर्डी, शिर्डी हे देवस्थान. आता पुणे या ठिकाणी कोणते आहे? तर देहू आळंदी. धाराशिवमध्ये कुठले आहे? तर बघा तुळजापूर.
सोळा प्रश्न आहे, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय ड उत्तराखंड. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान हे बघा उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. तर मध्य प्रदेशमध्ये आहे बघा कुनो राष्ट्रीय उद्यान आणि कान्हा राष्ट्रीय उद्यान. राजस्थानमध्ये कुठले आहे तर बघा भरतपूर. आसाममध्ये आहे काझीरंगा. आणि हा राहिला शेवटचा प्रश्न, तर शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असणार आहे, तर रातांधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्व अभावामुळे होतो? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे बघा सोळा प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.